दक्षिण कोरिया येथील 18व्या जागतिक तायक्वांदो कल्चरल एक्स्पो 2025 या स्पर्धेसाठी जेएसटीएआरसी कोल्हापूरचा संघ रवाना. जेएसटीएआरसी ही कोल्हापुरातील स्वरक्षणासाठी तायक्वांदोचं प्रशिक्षण देणाऱ्या या नामांकित संस्थेच्या वार्षिक कार्यक्रमाचा भाग म्हणून जेएसटीएआरसी कोरिया फेस्ट अंतर्गत दक्षिण कोरिया येथील आंतरराष्ट्रीय तायक्वांदो कार्यक्रमात दरवर्षी सहभागी होते. विद्यार्थ्यांना तायक्वांदोमधील विविध स्पर्धांचं प्रशिक्षण व सहभागी होण्याची संधी देते. यावर्षी या संस्थेच्या कोल्हापूर शाखेतील तीन विद्यार्थी सुदीक्षा पिशे, संपदा पिसे, आयुष आडनाईक आणि त्यांचे मार्गदर्शक व कोल्हापूर संस्थेचे प्रमुख प्रशिक्षक अमोल भोसले यांच्याबरोबर या स्पर्धेत सहभागी होत आहेत. कोल्हापूरचा संघ हा या मुख्य संघाच्या इतर सदस्यांच्या बरोबरीनं दक्षिण कोरिया येथील स्पर्धेत सहभागी होऊन भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. ही स्पर्धा कोरियातील तायक्वांदो शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तायक्वांदो वॉन मुजू पार्क, जलाबोकदो राज्य या जगातील प्रथम क्रमांकाच्या भव्य तायक्वांदो क्रीडा संकुलमध्ये पार पडणार आहे. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांना स्पर्धेत सहभागी होण्याबरोबरच आणि इतर उच्च प्रशिक्षण यात फाईट, पुमसे, स्वसंरक्षण आणि आत्मरक्षा यांचंही प्रशिक्षण घेता येणार आहे. या स्पर्धा दिनांक 17 ते 22 जुलै 2025 या दरम्यान दक्षिण कोरिया इथं संपन्न होणार आहेत. तसेच कोरियातील जागतिक तायक्वांदो मुख्य प्रशिक्षण केंद्रास भेट देणार आहे. कोरिया स्पर्धेतील सहभाग म्हणजे तेथील तायक्वांदो प्रशिक्षण माहिती आत्मसात करण्याबरोबरच जागतिक हेडक्वार्टर कुकी वॉन पाहण्याची अत्यंत दुर्मिळ संधी या संघास मिळणार आहे. या संघास जेएसटीएआरसीचे प्रमुख आणि तायक्वांदो तज्ज्ञ मास्टर निलेश जालनावाला यांचं मार्गदर्शन आणि प्रोत्साहन लाभलंय.